विद्येचं माहेरघर असणारं Pune सध्या खासदाराविना आहे. Girish Bapat यांचं निधन झालं आणि त्यांच्या निधनाला दहा महिने झाले तरी इथे लोकसभेची पोटनिवडणूक झालेली नाहीये. त्यामुळे मागील वर्षभरापासून पुण्याचा कारभार हा खासदाराविना चालतोय. यावरूनच हायकोर्टानं निवडणूक आयोगाचे कान टोचलेत आणि लवकरात लवकर पुणे लोकसभेची पोटनिवडणूक घेण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे हायकोर्टानं झापल्यानंतर निवडणूक आयोगानं सुप्रीम कोर्टाचं दार ठोठावण्याची तयारी केल्याचं कळतंय. त्यामुळे आता हे संपूर्ण प्रकरण नेमकं काय आहे ते जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मुंबई उच्च न्यायालयानं पुणे लोकसभेच्या जागेसाठी पोटनिवडणूक घेण्याचे आदेश दिलेत आणि त्यानंतर पुणे भाजप शहराध्यक्ष Dheeraj Ghate यांनी सुद्धा तीन राज्यांच्या निवडणुकीच्या निकालाचा दाखला देत आपण केव्हाही निवडणुकीसाठी सज्ज असल्याचं म्हटलंय.
आज हायकोर्टाने निवडणूक आयोगावरती ताशेरे ओढत असं म्हणलंय की पुण्याचे खासदार Girish Bapat यांच्या निधनानंतर पुण्याच्या लोकसभेची निवडणूक का घेतलेली नाही किंवा या संदर्भामध्ये त्यांनी काही आदेश दिलेत. मला असं वाटतं की लोकसभेची पोटनिवडणूक कधी घ्यायची हा अधिकार सर्वस्वी निवडणूक आयोगाचा आहे, परंतु पुण्यातले एक मतदार सुघोष जोशी यांनी या संदर्भामध्ये हायकोर्टामध्ये याचिका दाखल केली होती आणि याच्यावरती आज हायकोर्टाने निर्णय दिलाय. परंतु भारतीय जनता पार्टी शहराचा अध्यक्ष या नात्याने पुण्याची पक्ष संघटना ही आम्ही निवडणुकीसाठी कधीही सज्ज आहोत. निवडणूक आयोगाने या संदर्भातला निर्णय द्यावा. भारतीय जनता पार्टी Pune शहर पुण्याच्या लोकसभा निवडणुकीसाठी कधीही सज्ज आहे. आमची पक्ष संघटना यासाठी कायमच सक्रियपणे काम करते आणि देशामध्ये आज आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली केंद्र सरकार काम करते. देशातल्या तीन राज्यांमध्ये भारतीय जनता पार्टीला मोठं यश मिळालंय. त्यामुळं पुण्याच्या निवडणुकीला सामोरं जाण्यासाठी आम्ही कार्यकर्ते, पक्ष संघटना ही या दृष्टीने आम्ही तयारीला लागू. निवडणूक आयोगाने निर्णय दिल्यानंतर आम्ही त्या दृष्टीने कधीही काम करण्यासाठी सज्ज आहोत.
तर तिकडे पुणे लोकसभेच्या Girish बापटांविरुद्ध महाविकास आघाडीकडून लढलेले आणि Congress नेते Mohan Joshi यांनी भाजपचा हुकुमशाहीचा खरा चेहरा समोर आल्याची टीका केली आहे.
पुणे लोकसभेच्या पोटनिवडणुकीच्या संदर्भात माननीय उच्च न्यायालयाने जो आज आदेश दिलेला आहे त्याचं आम्ही स्वागत करतो. आणि या देशामधील निवडणूक आयोग असेल किंवा इतर ज्या स्वायत्त संस्था होत्या त्यांना भाजपने गेल्या दहा वर्षामध्ये हुकुमशाही पद्धतीने कसा वापर केला गेला त्याला आज हायकोर्टाने लावलेली ही फार मोठी चपराक आहे. Pune शहरातील सर्वसामान्य नागरिक आणि मतदारांचे गेल्या जवळपास वर्षभरापासून प्रतिनिधी नसल्याने अनेक समस्या, अनेक प्रश्न सुटू शकले नाही. हे सुद्धा लोकशाहीच्या दृष्टीने एक फार मोठी घातक अशी परंपरा होती. आज माननीय कोर्टाने जो काही आदेश दिला आहे त्या आदेशाने भाजपचं खरं लोक हुकुमशाहीचं जे एक चेहरा आहे तो उघड झालेला आहे.
त्यामुळे आता कोर्टाच्या आदेशानंतर निवडणूक आयोग पुणे लोकसभेची पोटनिवडणूक लावणार का हे पाहणं महत्त्वाचं असेल, कारण येत्या चार पाच महिन्यात म्हणजे एप्रिल मे पर्यंत देशात लोकसभा निवडणुका लागतील असा अंदाज राजकीय वर्तुळात लावला जातोय. तरी या वर्षाच्या सुरुवातीलाच म्हणजे एकोणतीस मार्च दोन हजार तेवीसला पुण्याचे खासदार Girish Bapat यांचं निधन झालं. त्यांच्या निधनानंतर काही काळात लोकसभेची पोटनिवडणूक होणं अपेक्षित होतं, मात्र Pune या जागेवर लोकसभेची पोटनिवडणूक झाली नाही. त्यामुळे दहा महिन्यात निवडणूक आयोगानं पोटनिवडणूक घेण्याच्या दृष्टीनं काहीच का केलं नाही असा सवाल करत मुंबई हायकोर्टात सुघोष जोशींनी याचिका दाखल केली. ती याचिका बुधवारी म्हणजेच तेरा डिसेंबरला दोन न्यायमूर्तींच्या खंडपीठानं निकाली काढली. तरी हायकोर्टाच्या निकालाविरुद्ध केंद्रीय निवडणूक आयोग सर्वोच्च न्यायालयाचं दार ठोठावण्याची शक्यता आहे. तरी हायकोर्टाच्या आदेशानंतर आता पुण्याचा खासदार होण्यासाठी सर्वच पक्षातून उमेदवारांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केल्याचं दिसतंय. दोन हजार चौदा पासून पुणे लोकसभा मतदारसंघावर भाजपचा भगवा फडकतोय. Suresh कलमाडींनंतर Congress ची पुणे लोकसभा मतदारसंघावरची पकड ढिली झालेली दिसते आणि मोदी लाटेत दोन हजार चौदा साली अनिल शिरोळे तर त्यानंतर दोन हजार एकोणीस साली Girish Bapat यांनी पुणे लोकसभेवर विजय मिळवला. पण आता दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका तोंडावर असताना केंद्रीय निवडणूक आयोग हायकोर्टाच्या आदेशानंतर पुण्याची पोटनिवडणूक लावणार का, की सर्वोच्च न्यायालयात हे प्रकरण गेल्यानंतर तारीख पे तारीख करीत पोटनिवडणूक लांबणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. तरी निवडणूक आयोगानं पोटनिवडणूक लावलीच तर पुण्याची जागा पुन्हा Congress च्या ताब्यात येईल का, की मोदी लाट कायम राहील आणि इथे पुन्हा भाजपचाच उमेदवार विजयी होईल? आपल्याला याविषयी काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. अशाच राजकीय घडामोडींच्या बातम्यांसाठी सकाळचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर सकाळचं फेसबुक पेज फॉलो करा, लाईक करा आणि शेअर करा.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.